शेतकऱ्यांच्या लढ्याला मिळतोय जनसमर्थन. जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाकचौरे व शिवसेनेचे महेशराव नवले यांचा ठाम पाठिंबा. अकोले तालुक्यातील कुंभेफळ येथे शेतजमिनींच्या योग्य मोबदल्यासाठी शेतकऱ्यांनी हुकुमशाही जलसंपदा विभागाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला आता मोठे जनसमर्थन मिळत असून जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाकचौरे आणि शिवसेनेचे महेशराव नवले यांनी या आंदोलनाला ठाम पाठिंबा दिला आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या. मौजे कुंभेफळ, तालुका अकोले येथील सर्वे नंबर 32चा 4 मधील जमिनींचा न्याय मोबदला तातडीने द्यावा. नवीन भूसंपादन कायद्यानुसार 75% शेतकऱ्यांचे संमतीपत्र घेतल्याशिवाय भूसंपादन करू नये. भूसंपादनात शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करावे. नुकसान भरपाई आणि घर व गोठ्यांची योग्य किंमत मिळावी. शेतकऱ्यांच्या या संघर्षाला ग्रामपंचायत, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, भाजप आणि इतर पक्षांनीही पाठिंबा दिला आहे. सरकारने वेळीच लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही आंदोलकांनी दिला आहे. शेतकरी नेते लखपती रामभाऊ कोटकर यांनी सरकारला इशारा देत म्हटले आहे की, जर न्याय मिळाला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र होईल. शासनाने तातडीने योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांना त्यांचा
गावामध्ये आपल्या निळवंडे धरणाच्या कॅनलवर संपूर्ण कोटकर परिवार या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. दिवंगत रामभाऊ कोटकर यांचे सगळी मुलं आणि त्यांच्या सगळ्या सुनबाई आणि संपूर्ण परिवार व कुंभेफळ ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. त्याचं कारण तसं आहे मित्रांनो, आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील जनतेला आणि आपल्या सर्वांना एक गोष्ट या ठिकाणी नम्रपणे सांगण्याची गरज आहे की आपल्या तालुक्यामध्ये जी धरणं झाली त्या धरणांचा फायदा हा संपूर्ण खालच्या भागाला आहे आणि आपल्या तालुक्यातील जनतेने आणि शेतकऱ्यांनी प्रचंड नुकसान सहन करून या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. कोटकर परिवारसुद्धा हा त्यातलाच एक भाग आहे. संपूर्ण निळवंडे धरण आणि निळवंडे धरणाचे कॅनॉल यांना लागणाऱ्या सगळ्या जमिनी संपादित झाल्या, त्यांचे अवॉर्ड झाले आणि मग त्या भागातून कॅनलची कामं झाली. लोकांना नुकसान भरपाई मिळाली, घरांच्या भरपाई मिळाल्या, झाडांच्या मिळाल्या, विहिरींच्या मिळाल्या, जमिनीच्या मिळाल्या, ज्या ज्या वस्तू असतील त्या सगळ्या गोष्टींच्या भरपाया आपल्या तालुक्यातील जनतेला काही लोकांना मिळाल्या, सगळ्या लोकांना मिळाल्या. परंतु रामभाऊ कोटकर यांचा हा सगळा परिवार या सगळ्या गोष्टीपासून वंचित राहिला आणि म्हणून 2021 साली आम्ही या सगळ्या विषयामध्ये हात घालण्यासाठी प्रयत्न केला आणि यामध्ये जलसंपदा विभागाचा अतिशय भोंगळ कारभार या ठिकाणी निदर्शनास आलेला आहे. सुरुवातीला आम्ही अकोला तहसीलवर त्या ठिकाणी उपोषण करून जलसंपदा अधिकारी आणि संपूर्ण महसूल यंत्रणा त्या ठिकाणी एकत्रित मिटिंग तत्कालीन तहसीलदार यांच्याबरोबर केली आणि त्यावेळेस जलसंपदा विभाग रामभाऊ कोटकर यांची कोणत्याही प्रकारची जमीन या कॅनलमध्ये संपादित केलेली नाही आणि त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई देता येणार नाही अशा प्रकारची त्यांची त्यावेळची सगळी लेखी उत्तरं होती. परंतु जेव्हा आम्ही सगळ्या खोलात गेलो तेव्हा 66 आर क्षेत्रामधून रामभाऊ कोटकर यांच्या क्षेत्रातून हा कॅनॉल गेला. वास्तविकता त्यांची जमीन संपादित झाली नाही. त्यांच्या उतार्यावर महाराष्ट्र शासनाच्या पुनर्वसनाचा कोणत्या प्रकारचं नाव त्या ठिकाणी आलेलं नसताना सुद्धा संबंधित एजन्सीने पोलीस आणि प्रशासनाच्या ताकदीवर या गरीब कुटुंबावर अन्याय केला आणि त्यांची शेती उद्ध्वस्त केली. त्यांचे घरं JCBच्या आणि बुलडोझरच्या साहाय्याने पाडले. आंब्याची झाडं असतील, नारळाची झाडं असतील, विहीर असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी पोलीस बंदोबस्तामध्ये या परिवाराचं त्या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त केली. मित्रांनो, आज त्या गोष्टीला जवळपास 5 वर्ष होत आलेले आहेत. तत्कालीन नंतरच्या परिस्थितीमध्ये बदल झाले आणि मग आम्ही या सगळ्या गोष्टीच्या खोलात गेलो. 1985 साली या परिवाराला पहिल्यांदा जलसंपदा विभागाने एक नोटीस पारित करण्यात आली होती. ज्यावेळेस शासनाचा एखादा प्रकल्प त्या विभागामध्ये होत असतो आणि ज्या भागातून तो जात असतो त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या नोटीस काढून त्यांच्या संमती घेण्याचा एक प्रकार आपल्या शासकीय दरबारामध्ये आहे आणि तशा प्रकारची नोटीस या मंडळींना त्या ठिकाणी आली. त्या नोटिशीच्या आधारावर हा संपूर्ण कोटकर परिवार त्या तत्कालीन कलेक्टर महोदयांना भेटले आणि आम्हाला ज्या पद्धतीची नोटीस आली त्या नोटिशीच्या बदल्यात आमच्या क्षेत्रातून जर कॅनल जाणार असेल तर आम्हाला त्याची जमिनीचा मोबदला मिळावा अशा प्रकारची मागणी यांनी तत्कालीन त्यावेळची 89 साली जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांना केली आणि कलेक्टर महोदयाने आणि संपूर्ण जलसंपदा विभाग आणि महसूल विभागाने एकत्रित बैठक करून रामभाऊ बापू कोटकर यांच्या क्षेत्रामधून हा कॅनल जात नाही आणि अशा प्रकारची चर्चा करून त्यावेळेस त्यांचा अर्ज तत्कालीन अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निकाली काढला आणि तो तेव्हापासून आजपर्यंत तो शासन गॅजेट मान्य अधिकाऱ्यांच्या त्याच्यावर स्वाक्षऱ्या आहेत. 2021 साली पुन्हा एकदा कॅनलच्या या कामाने गती घेतली आणि कोणत्याही प्रकारचं रामभाऊ बापू कोटकर यांच्या जमिनीचं भूसंपादन नसताना या ठिकाणाहून या क्षेत्रामधून 66 आर क्षेत्रामधून कॅनॉलचं खोदकाम पोलीस बंदोबस्तामध्ये राक्षसी ताकदीचा वापर करून या ठिकाणी केलं आणि त्यावेळचे तत्कालीन जलसंपदा अधिकारी ज्यांच्याकडे हा चार्ज होता त्यांनी कोटकर परिवाराला विश्वासात घेऊन आम्ही तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही, तुमच्या क्षेत्रामध्ये असणारे सगळे आंब्याचे झाडं, तुमची विहीर, तुमचा गोठा, तुमचं घर, ज्या ज्या वस्तू आहेत त्याचा आम्ही रितसर पंचनामा करतो आणि माझ्या हातात आता जी प्रत आहे ती पंचनाम्याची प्रत आहे, ती साक्षांकित प्रत आहे, तिच्यावर गॅझेटेड अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. अशा प्रकारचा पंचनामा त्यावेळेस तत्कालीन जलसंपदा अधिकाऱ्यांच्या साक्षीनं आणि सहीनं झाला. आज त्या गोष्टीला जवळपास 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा लढा आम्ही देत असताना सुरुवातीला जलसंपदा विभाग, महसूल विभाग रामभाऊ बापू कोटकर यांची जमीनच कॅनलमध्ये गेली नाही अशा प्रकारची वल्गना लेखी त्यावेळचे प्रांत असतील, त्यावेळचे तहसीलदार असतील यांना करत होते. परंतु शेवटी या गोष्टीचा निकाल 18/12/2024 या दिवशी अंतिम निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि ही संपादित जमीन ही रामभाऊ बापू कोटकर यांचीच आहेत अशा प्रकारचा संयुक्त मोजणीचा अहवाल हा आमच्याकडे प्राप्त झाला आणि त्या अहवालाच्या जोरावर आपले प्रांत साहेब आणि जिल्ह्याचे कलेक्टर महोदय यांनी आमच्या बाजूनं हा निकाल मान्य केला आणि 66 आर क्षेत्रामधून ॲक्च्युअल संपादित झालेली 37 आर क्षेत्र यासाठी 17,96,000 रुपयाचं अवॉर्ड हे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाने 18/12/2024 रोजी मान्य केलं आणि त्याचा अवॉर्डची कॉपी आता माझ्या हातात आहे. तरी सुद्धा मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की हे सगळं होत असताना ही लढाई कशासाठी आहे? मित्रांनो, ही लढाई याच्यासाठी आहे की जेव्हा एखादा प्रकल्प होत असतो तेव्हा त्या प्रकल्पाच्या आड येणाऱ्या शेतकऱ्यांच्या ज्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टींची भरपाई देण्याची जबाबदारी ही त्या संबंधित विभागाची आहे. संबंधित विभाग असं म्हणतोय की यापूर्वी सुद्धा या जमिनीचं एक अवॉर्ड झालेलं होतं, झालेलं असेल, आम्हाला त्या गोष्टीची गरज नाही. गावातील पोलीस पाटलापासून गावातील सरपंचापर्यंत आणि कुंभेफळ गावातील सगळे ग्रामस्थांची यामध्ये पहिल्या दिवसापासूनची अत्यंत सकारात्मक मागणी आहे. या गरीब माणसावर अन्याय झालाय, त्याला पहिल्यांदा पैसे मिळाले पाहिजेत. तुम्ही ज्याला कोणाला दिले असेल ते वसूल करण्याची जबाबदारी तुमची आहे. म्हणून आता आमची एकच मागणी आहे की रामभाऊ बापू कोटकर यांच्या क्षेत्रामध्ये जी झाडं होती, जी घरं होती, जे गायींचा गोठा होता आणि जी विहीर होती, तिचे जे काय पंचनामे त्यावेळच्या गॅझेटेड अधिकाऱ्यांच्या सहीने झालेले आहेत, त्या वस्तूंच्या त्या गोष्टींचे पैसे आज तारखेपर्यंत त्याच्या एकूण मूल्यांकनानुसार मिळाले पाहिजेत. आणि हा जो काही अवॉर्ड झालेला आहे 17,94,000 रुपयाचा, हा निव्वळ जमिनीचा अवॉर्ड आहे, पण क्षेत्रामध्ये असलेल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी अजून तशाच प्रलंबित आहेत. आणि म्हणून त्यासाठी आमची आता मागणी आहे, संबंधित विभागाने ज्या उद्देशासाठी हा डावा कॅनल खोदला होता तो उद्देश सफल झालेला आहे. निळवंडे धरणाच्या पाण्याचा वापर हजारो एकर शेती फुलवण्यासाठी करोडो रुपये महाराष्ट्र सरकारची या विभागाने नासवलेले आहेत, करोडो रुपये. आता सुद्धा लायनिंगच्या कामासाठी लाखो रुपयाचे टेंडर मंजूर आहेत, पण ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून हा कॅनॉल गेलाय त्याला द्यायला मात्र यांच्याकडे पैसे नाही आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत. अनेक पुलं या ठिकाणी बेकार पडलेले आहेत. अनेक लायनिंगच्या कामांमध्ये अनेक घोटाळे आहेत. या सगळ्या घोटाळ्यांचा जर पर्दाफाश केला तर अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या माथी या लोकांनी पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आता आमची मागणी आहे, तालुक्याच्या आमदारांना सुद्धा या गोष्टीला पाठिंबा आहे. त्यांनी सुद्धा लेखी पत्र त्यांनी सुद्धा आमदार साहेबांनी सुद्धा लेखी पत्र जिल्ह्याच्या कलेक्टर महोदयांना दिले आहेत. राज्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा खास बाब म्हणून कोटकर परिवार अन्याय करू नये अशा प्रकारचे लेखी आदेश त्यावेळच्या तत्कालीन जलसंपदा विभागाला दिले आहेत. आणि हे सगळं होत असताना अधिकाऱ्यांच्या नाकर्तेपणामुळे, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं एका परिवाराला मातीत घालण्याचं काम हे संबंधित विभाग करतंय. ही काय पहिली वेळ नाही उपोषणाला बसण्याची. अकोल्यामध्ये सुद्धा अनेक वेळा उपोषणं झाली आहेत, अनेक वेळा शासकीय दरबारी मिटिंगा झाल्या आहेत. वारंवार या परिवाराने त्या ठिकाणी स्वतःचे जोडे झिजवलेले आहेत. या शॉकमध्ये मला सांगायला अत्यंत वाईट वाटतं, या सगळ्या या धक्क्यामध्ये रामभाऊ बापू कोटकर यांचं 2 महिन्यापूर्वी निधन झालं. एका माणसाचा बळी तुम्ही या सगळ्या क्षेत्रामध्ये घेतलेला आहे आणि अजून सुद्धा तुमचे जर डोळे उघडत नसतील तर या संदर्भामध्ये गंभीर पावलं उचलण्याची गरज आहे. चूक कोणाची, चूक कोणाची हे शोधण्याचं काम शासनाने करावं. रामभाऊ बापू कोटकर आणि त्यांचा संपूर्ण परिवार आता त्यांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी मागण्या मांडतोय, त्या अजिबात चुकीच्या नाहीत. तालुक्याचे नागरिक म्हणून आम्ही त्यांच्या बरोबर आहेत. आमच्या तालुक्याचे आमदार, आमच्या तालुक्याचे सगळे राजकीय कार्यकर्ते, जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा, प्रांतसाहेब, सगळे लोक त्यांच्या बरोबर आहेत. संबंधित विभागाने, जलसंपदा विभागाने मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी विशेष बाब कोटकर परिवारासाठी करावी आणि त्यांची राहिलेली नुकसान भरपाई द्यावी, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
मी लखपती रामभाऊ कोटकर, मुक्काम पोस्ट कुंभेफळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर 1985 साली आमच्या क्षेत्रातून कॅनल जात आहे अशी आम्हाला रितसर नोटीस आली, 66 आर क्षेत्र तुमचं बाधित होत आहे म्हणून. परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. त्यानंतर आम्ही भूसंपादन अधिकारी क्रमांक 13 अहमदनगरला अर्ज केला, परंतु त्यांचं लेखी असं उत्तर आलं की आम्हाला तुमच्या क्षेत्रातून कॅनल जात नाही, तुमचा अर्ज निकाली काढण्यात येत आहे. परंतु प्रत्यक्ष काम करतेवेळी 2019 साली हे जलसंपदा विभागाचे अधिकारी लोक आमच्या इथं काम करण्यास वेळेस आले. त्यांना सांगितलं आम्हाला मोबदला मिळाला नाही, अवॉर्डला आमचं नाव नाही, आमच्या उतार्यावर तुमच्या कॅनलचं प्रवरा डावा कालवा असा उल्लेख नाही, तुम्ही इथं काम करू नका. तरी पण त्यांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये, ते मानेसाहेब होते जलसंपदाचे अधिकारी, त्यांनी पोलीस प्रोटेक्शनचा वापर करून त्यावेळेस इथे काम केलं आणि आम्हाला म्हणजे तुमचा पंचनामा करून देतो बा, तुमचे घर आहे, आमचं घर होतं, गोठा होता, इकडं आंब्याचे 70 झाडं होते, सर्व त्यांनी कॅनॉलनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये उद्ध्वस्त करून आम्हाला त्यांनी बेघर केलं इथून पूर्णपणे. पोकल्यांनी आमचे घरंसुद्धा पाडून टाकले, सर्व हे केलं.
त्याच्यानंतर मग नंतर पाठपुरावा करायला सुरुवात केली, बाबा साहेब आम्हाला द्या तुम्ही आमचा मोबदला नुकसान झालेल्याचा, जमिनीचा नाही, घरांचा नाही, कसलाच नाही. मग ते असेच वेळोवेळी उडवाउडवीचे उत्तर द्यायला लागले. मग आम्ही नंतर कलेक्टर ऑफिसला जा, इकडं प्रांत साहेबांकडे जा, जलसंपदा अधिकाऱ्यांकडे जा, इकडे मंत्रालयापर्यंत, विखे पाटलापर्यंत करू. विखे पाटलांना सुद्धा सांगितलं, त्यांनी सुद्धा यांना आदेश केले की यांचे नुकसान झालेले तुम्ही देऊन टाका. तरी परंतु या अधिकारी कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायला तयार नाही. आता एक 2 वर्षापूर्वी इथे एक रास्ता रोको केला आमच्या कॅनलवरती पूर्णपणे. तेव्हा मग त्यांनी आमची जे एक दखल घेतली, मग त्यांनी त्यावेळेस प्रस्ताव कलेक्टरकडे दाखल केला. त्यानंतर मग त्यांनी वर्षांनी परत भूसंपादन झालं. त्यावेळेस मग आता प्रत्यक्ष झाडं घरं सगळे अगोदर उद्ध्वस्त केले होते, त्यांनी पंचनामा केला होता, परंतु ते आता भूसंपादनामध्ये आले नाही. मग अगोदर भूसंपादन करून यांनी काम करायला पाहिजे होतं ना, परंतु यांनी उलटं केलं. भूसंपादन न होता काम पूर्ण केलं आणि नंतर ते भूसंपादन केलं त्यांनी. त्यामुळे आता ते भूमी अभिलेखवाले म्हणतात आता इकडं नाहीच आहे, घरं नाही, तुमचे झाडं नाही, कसलंच नाही, आम्ही कसं काय धरू शकणार आहे. त्यामुळे मग त्यांना सांगितलं आम्ही, बाबा तुम्ही आता हे आम्हाला काही का तुम्ही पंचनामा केलेला आहे, आम्हाला भरपाई द्या तुम्ही. मग त्यानंतर आम्ही आता परत त्यांच्या पाठीमागे लागलो, त्यांच्याकडे तोंडी लेखी मागणी अर्ज करून निवेदन करून आजपर्यंत चालतोय. आमदार तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेबांनी बी सांगितलं, त्यांना एक शिफारसपत्र दिलं, बा यांच्यावर अन्याय झाला आहे बा, तुम्ही यांना मोबदला मिळवून द्या. ते उठाउडीचे उत्तर देतात. आजही महिना झाला, महिन्यापूर्वी आम्ही एक निवेदन दिलं त्यांना, म्हटलं आम्हाला एक महिन्याच्या आत पूर्ण मोबदला द्या तुम्ही, आमचे घरं झाडं विहीर जमिनीचा पूर्णपणे मोबदला द्या. परंतु एक महिना झाला, आज एक महिना होऊन 28 जानेवारीलाच निवेदन दिलं होतं, आज महिना होऊन गेला, आज उपोषणाला बसलो आम्ही. आता एक त्यांचे अधिकारी आले होते, त्यांनी बा तुम्ही उपोषण सोडा, आम्ही काही तरी करतो म्हणे. अहो करतो म्हणले, कधी करता तुम्ही म्हणलं, किती दिवस झाले. परंतु मग त्यांना म्हणलं आम्ही काय उपोषण सोडणार नाही कुठल्या पैसे, आम्हाला जोपर्यंत पूर्ण मोबदला येत नाही किंवा कुठले या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या ठिकाणी येत नाही आणि तो जोपर्यंत आम्हाला पूर्ण मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहे. तर आज या ठिकाणी आम्ही उपोषण बसलो त्या स्थळी हे जलसंपदाचे अधिकारी घारेसाहेब म्हणून आले आणि त्यांनी आम्हाला तातडीचं बा एक पत्र दिलं, म्हणे बा तुम्ही उपोषण सोडा नाहीतर तुमच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करू. म्हणजे अधिकारी एवढे माजल्यावानी बोलतात हुकुमशाही पद्धतीनं, हिटलरच्या शाहीप्रमाणे काम तर केलंच आमच्या शेतामध्ये हुकुमशाही पद्धतीनं, आणि आजसुद्धा आम्ही लोकशाही मार्गाने उपोषणाला बसलोय आणि हे आम्हाला म्हणतात का तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून तुम्हाला अटक करू, अशी धमकी देतात ते अधिकारी लोक. आता या जलसंपदा विभागात मी जाहीरपणे धिक्कार करतो.
मी प्रेरणा लखपती कोटकर. आज आम्ही ह्या ठिकाणी सर्वच परिवार ह्या ठिकाणी उपोषणाकरता बसलेलो आहोत.
आज गेले किती वर्ष आमच्यावरती अन्याय होते. आमच्या जमिनीतून कॅनॉल गेला पण त्याची आम्हाला काहीही रक्कम भेटलेली नाही. अतिशय आमचे आजोबाही याच्यासाठी लढत होते, पण त्यांना याचा सदमा सहन झाला नाही. त्यांनीही अनेक प्रयत्न केले हे पैसे मिळवण्यासाठी, पण आमच्यावरती कोणत्याही प्रकारचं आम्हाला कोणत्याही प्रकारचा ह्या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. त्याच्यासाठी आज आम्ही सर्वच परिवार ह्या ठिकाणी उपोषणाकरता बसलेलो आहोत. आज माझे वडील आता ह्या ठिकाणी बोलले, त्यांना 450 शुगर आहे. आज ते ह्या ठिकाणी बसले उपोषणाकरता. आज मी या सरकारला विनंती करेल की त्यांनी आमची काहीतरी मनावर घ्यावं. आम्ही आज ज्याच्यासाठी लढतोय त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही मी सरकारला विनंती करेल.
आज आम्ही माझे मिस्टर लखपती कोटकर आणि मी आणि आमचे कुटुंब पूर्णपणे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. कारण की आमचे 1985 साली नोटीस आलेली होती. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं क्षेत्र जात आहे. त्याच्यावर 1989ला परत आम्हाला काही मोबदला मिळाला नाही. तर आमच्या माझे सासरे यांनी त्यांच्याकडे नोटीस पाठवली. त्यांना म्हटले आम्हाला कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळालेला नाही. तर मग ते म्हटले त्यांनी तिकडून वरून नगरवरून नोटीस अशी आली की तुमचं क्षेत्र जात नाही, मुळात कालव्यासाठी भूस हे संपादन होऊ शकलं नाही. आणि मग त्याची कोणतीही नुकसान भरपाई काही देण्यात आली नाही. पण सदर 2021 साली माने साहेबांनी येऊन आमच्या क्षेत्रात 2021 साली येऊन पोलीस प्रोडक्शन आणून काम करून घेतले. 2021 साली ते काय त्यांनी पोलीस प्रोडक्शन आमचे अण्णा असेल, आम्ही दोघं दवाखान्यात ॲडमिट होतो तर लोणीला, तर आमच्या अण्णा दादा असतील तर त्यांच्यावर दबाव आणून इथं पोलीस प्रोडक्शनच्या पूर्ण गाड्या घेऊन आले आणि ते इथं त्यांनी त्या हुकुमशाही कारभार असतो सगळं ते काम करून घेतलं. आणि म्हणे की आम्ही तुम्हाला मग पंचनामा करून देतो, तुमची 70 आंब्याची झाडं, घर, गोठा सगळं त्यांनी एक पंचनामा करून दिला आम्हाला. माने साहेब स्वतः आणि एक कोण होते अजून, हां सर्कल अधिकारी हे येऊन यांनी पंचनामा करून त्यांच्या सह्या दिल्या. पण कुलकर्णी साहेब मग त्यांनी त्या सह्या देऊन म्हणे तेव्हा आम्ही तुमच्या मागं उभं राहू शकतो, पण त्यांनी कोणत्या ती जबाबदारी घेतली नाही. पूर्ण माझ्या मिस्टरांनी, अण्णांनी, आमच्या सर्व कुटुंबांनी त्या पूर्ण नगरपर्यंत निवेदन देऊन पूर्ण थकले ते. आणि त्यांनी कोणती जबाबदारी न घेता आम्ही आता तरी त्यांनी कोणत्याच प्रकारचा मोबदला दिलेला नाही. न दिल्यामुळे आम्ही आज आमरण उपोषण करत आहे.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.